नमस्कार. शिवदुर्ग ट्रेकर्स आचरा मालवण आयोजित शिवप्रसंग वर्णन स्पर्धेतील मी स्पर्धक युवराज बाळू पाटील, मुक्काम पोस्ट कोतोली, तालुका पन्हाळा, जिल्हा कोल्हापूर, शिवचरित्रावरील प्रसंगाचं वर्णन करतोय. प्रसंग आहे सिद्दी जौहरचा पन्हाळगडास वेढा. दिनांक दोन मार्च सोळाशे साठ, भर उन्हाळ्याचे दिवस होते. सिद्दी जौहरने पन्हाळगडाभोवती पस्तीस हजार सैन्यांच्या फौजेसह वेढा दिला होता. पन्हाळा हा सहजरित्या शत्रूला जिंकता येणार नाही हे महाराजांना माहित होतं. पन्हाळा हा महिनोन महिने लढवायला मजबूत असा किल्ला होता. महिनोन महिने या गडावर शिबंदी पुरेल असा दणकट किल्ला होता. सिद्दी जौहर गडाला वेढा देऊन असा किती दिवस बसेल, धोधो पाऊस सुरू होईल आणि वेढा उठेल असं महाराजांना वाटत होतं. सिद्दी जौहरला वाटत होतं शिवाजी महाराज गडावर थांबून थांबून किती दिवस थांबतील, गडावरचं अन्नधान्य संपेल आणि घोडी अन्ना वाचून तडफडून मरायला लागतील आणि मग शिवाजी आपल्याला शरण येईल. एक महिना झाला, दोन महिने गेले, जून महिना उजाडला, पाऊस सुरू झाला. काळ्या कुट्ट ढगांची गर्दी किल्ले पन्हाळगडावर जमा व्हायला लागली. पन्हाळगडावरून पाण्याचे लोटच्या लोट व्हायला लागले. पण वेढा तसूभरही ढिला झाला नाही, उलट वेढा मजबूत झाला. तेव्हा महाराजांच्या लक्षात आलं, निसर्ग मला साथ देतोय, पण निसर्गावर मात करून जिद्दीने सिद्धी उभा आहे. तेव्हा महाराजांनी बारा जुलै सोळाशे साठ सोमवार सव्वा चार महिन्यानंतर किल्ले पन्हाळगडाचा पूर्व दरवाजा उघडला. गडाभोवती वेढा दिलेल्या वेगवेगळ्या सरदारांच्या छावण्या होत्या. उत्तर बाजूला फाजल खान होता, पूर्व बाजूला नेबापूरमध्ये स्वतः सिद्दी जौहर होता. गडाचा पूर्व दरवाजा उघडला आणि पांढरं निशाण फडकवत फडकवत चार माणसं गडावरून खाली येताना दिसली. पांढरं निशाण फडकवणं म्हणजे शरण येणं. सिद्धीला वर्दी गेली, सिद्धीला आनंदी आनंद झाला, कारण शिवाजी आता आपल्याला शरण येणार. ती चार माणसं छावणीमध्ये आली, चर्चा सुरू झाली. उद्या म्हणजे तेरा जुलै सोळाशे साठ ला शिवाजी महाराज शरण येत असल्याचं कबूल करण्यात आलं. बातमी सर्वत्र पसरली. शिवाजी महाराज शरण येणार म्हटल्यावर सैन्य गाफील झालं. सव्वा चार महिने कडक उन्हात बेजार झालेलं, धोधो पावसात बेजार झालेलं सैन्य बिजापूरला घरी बायका पोरांच्यात जायला मिळणार म्हणून आनंदी झालं होतं आणि वेढा ढिला पडला. महाराजांचे डावपेच जबरदस्त. महाराजांना एक सवय होती, कुठलीही योजना यशस्वी करायची असेल तर बुजुर्गांचा, ज्येष्ठांचा सल्ला घ्यायचा, छोट्या माणसांचाही सल्ला घ्यायचा, मग तो साधा सैनिक का असेना. महाराजांनी तेरा जुलै सोळाशे साठ ला सायंकाळी सातच्या सुमारास सज्जा कोठीवर एक बैठक घेतली. मशालीच्या प्रकाशात ती बैठक सुरू झाली. बैठकीला निवडक माणसं होती.
त्र्यंबकपंत, गंगाधर पंत, शंभोसिंग जाधव, बाजीप्रभू देशपांडे. मुक्काम पोस्ट नेबापूर, तालुका पन्हाळाचा एक रांगडा गडी होता, त्याचं नाव होतं शिवा काशीद, न्हावी समाजाचा होता. अशी सगळी निवडक माणसं होती. बैठकीला प्रारंभ झाला. सिद्धी जोहारच्या वेड्यातून पळून जायचं ठरलं. प्रत्येक जण वेगवेगळ्या संकल्पना मांडू लागला. महाराज असं पळून जावं, महाराज तसं पळून जावं, असा प्रत्येक जण सांगू लागला. अशी सगळी चर्चा सुरू झाली आणि एका सरदाराच्या डोक्यातून एक सुंदर संकल्पना आली. तो सरदार म्हणाला, महाराज राजदिंडीच्या मार्गानं आपण मसाईच्या पठाराकडे पळून जावं, तिथून सरळ विशाळगड गाठता येईल. दोन पालख्या कराव्यात, एका पालखीत आपण बसाल, दुसऱ्या पालखीत सोंगाचा शिवाजी बसल. अशी सुंदर संकल्पना मांडली की जी सगळ्यांनाच पटली आणि सगळ्यांनाच आवडली. सोंगातला शिवाजी खोटा शिवाजी इकडं शत्रूला गाफील करेल आणि खरे शिवाजी तोपर्यंत निष्ठून जातील, अशी ती योजना होती. सोंगातला शिवाजी हा शब्द आल्याबरोबर त्या मशालीच्या प्रकाशामध्ये, त्या गर्दीमध्ये सगळ्यांच्या नजरा खिळल्या त्या महाराजांसारख्या दिसणाऱ्या एका माणसावर. अगदी महाराजांसारखा दिसायला हुबेहूब, तशीच साडेपाच फुटाची उंची, तसंच धारदार नाक, तसेच भेदक डोळे, तसंच बोलणं, तसंच चालणं, तोच रुबाब, तीच लकब. त्याचं नाव होतं शिवा काशीद. सगळ्यांनी आपल्याकडं बघितलं म्हटल्यानंतर केवढा आनंद झाला त्याला. त्या गर्दीत तो तसाच उठला आणि म्हणाला, महाराज मी तयार आहे शिवाजी बनायला. महाराज कधी होय म्हणतायत हे ऐकायला त्याचे कान आसुसले, पण महाराजांच्या मुखातनं शब्द बाहेर पडत नव्हते. थोडासा वेळ गेला आणि महाराजांच्या तोंडातून शब्द बाहेर पडले, अरे शिवा, शिवाजी बनणं सोपं आहे, एक वेळ आम्ही निसटून जाऊ, पण तुझं काय होईल म्हणून आम्ही विचार करतोय. हे शब्द आल्याबरोबर शिवा काशीद गर्दीतनं तसाच पळत पुढं आला. महाराजांचे पाय धरले आणि म्हणाला, महाराज आता विचार करू नका, महाराज आता विचार करू नका, या शिवाच्या जीवाचं सोनं होईल महाराज, आई भवानीच्या आण आहे महाराज, असं म्हटला. आणि तो महाराजांचे पाय सोडायला तयार नव्हता. महाराजांना गैवरून आलं. महाराजांनी क्षणभर विचार केला. आई भवानीच्या आण आहे म्हटल्यानंतर महाराजांनी होकार दिला. महाराजांनी होकार दिल्यानंतर महाराजांनी आपली वस्त्र शिवा काशीदला द्यायला प्रारंभ केला. अंगरखा दिला, शेला दिला, जरीचा टोप शिवाच्या डोक्यावरती घातला, त्याच्यात मोत्याची माळ खोवली, तलवार दिली, गळ्यातला कंठा दिला, लोखंडी संदूक उघडून त्यातली कवड्याची माळ शिवाच्या गळ्यात घातली. कवड्याची माळ बघून तो सिद्धी फसेल याची खात्री शिवाजी महाराजांना होती. महाराज चार पावलं मागं सरकले. समोर बघितलं तर प्रतिशिवाजी दिसत होता. जणू काय आपलं स्वतःच प्रतिबिंब पाहतो की काय असं महाराजांना वाटलं. महाराजांना गहिवरून आलं. हुंदका फुटला. महाराजांच्या डोळ्यातून टपाटप अश्रू गळायला लागले. महाराजांनी शिवाला आलिंगन दिलं.
आलिंगन दिल्यानंतर महाराजांच्या आसवानी शिवा काशीदचा खांदा भिजला. आलिंगनातून सुटका करता करता शिवा काशीदच्या तोंडातून शब्द बाहेर पडले, महाराज, माणसं मेल्यानंतर रडणारी बघितली, पण माझ्यासारख्या सामान्य माणसासाठी आपल्या डोळ्यात पाणी आलं महाराज. या एका एका टिपासाठी म्या मरण पत्करीन महाराज, म्या मरण पत्करीन, या स्वराज्यासाठी म्या मरण पत्करीन. पालखीत बसल्यानंतर दोन तासानंतर आपण सापडलो जाणार आणि सापडल्यानंतर आपला शिरच्छेद होणार, कदाचित आपलं मुंडकं उडवणार, हे शिवा काशीदला माहीत होतं. ठरल्याप्रमाणे महाराजांची एक पालखी पन्हाळगडाकडून विशाळगडाकडे रवाना झाली आणि इकडे शिवा काशीद शत्रूच्या हाती सापडला. शिवा काशीदने हसत हसत आपल्या प्राणांची स्वराज्यासाठी आहुती दिली. शिवा काशीदच्या रक्ताने पन्हाळगडाची भूमी पावन झाली. शिवा काशीद हे नाव इतिहासाच्या पानापानात आणि प्रत्येकाच्या मनामनात नंदादीपासारखं तेवत राहिलं. खरं तर इतिहास हा गुलाब पाण्यापासून आणि अत्तराच्या थेंबातून निर्माण होत नसतो, तर तो घामाच्या आणि रक्ताच्या थेंबातून निर्माण होत असतो. जीवाला जीव देणारा, प्रसंगी आपल्या स्वराज्यासाठी प्राणांची आहुती देणारा नरवीर शिवा काशीद सारखा एक एक मर्द मराठा मावळा स्वराज्याला लाभला आणि म्हणूनच स्वराज्य निर्माण झालं आणि म्हणून स्वराज्य उभं राहिलं. जय भवानी, जय शिवाजी. धन्यवाद.